उन्हाळ्याची सुट्टी लागली की माझ्या मनात एकच गोष्ट असायची, ती म्हणजे माझं गाव. शहरातल्या सिमेंटच्या जंगलातून सुटून गावाकडच्या मातीचा वास, सकाळी कोंबड्यांचा आरव, दुपारी डुलकी घेणारी शांत हवा, सगळं काही वेगळंच होतं. त्या वर्षी मी खासच आनंदात होतो, कारण तब्बल 5 वर्षांनी मी माझ्या मूळ गावी आलो होतो. ते गाव म्हणजे नुसतं गाव नव्हे, तर ते एक स्वप्नवत चित्र होतं. चारही बाजूंनी डोंगर रांगा, त्या डोंगरावर दाट हिरवळ, मधोमध वळण घेत वाहणारी एक छोटीशी नदी, सकाळी कोवळं ऊन डोंगरामागून अलगद डोकावायचं आणि संध्याकाळी गुलाबी केशरी आभाळ सगळ्या गावावर पसरायचं. पहिल्याच दिवशी माझे लहानपणीचे मित्र म्हणजेच रोहित, समीर आणि मयूर भेटले. आमचं बालपण एकत्र गेलेलं. शाळा, विहीर, शेत आणि झाडं, सगळीकडे आमची पावलं उमटलेली. दुपारी गप्पा मारता मारता समीर म्हणाला, अरे आज फार उकडतं यार, चला ना जुन्या तलावावर पोहायला जाऊयात. तो तलाव अगदी गावाबाहेर, थोडासा आत जंगलाच्या कडेला. लहानपणी आम्ही तिथं पोहायला जायचो, पण गेल्या काही वर्षात तिकडे कोणीही जात नव्हतं, कारण गावात अशी चर्चा होती की तिकडे काहीतरी भूतबाधेचा प्रकार आहे. मी त्याला म्हणालो, ए नको रे, मी ऐकलंय तिथे काहीतरी भूताचा प्रकार आहे. रोहित हसतच म्हणाला, अरे वेड्या, आता मोठे झालोय आपण, काय भीतो एवढा? मी क्षणभर गप्प झालो. त्या तलावाबद्दल काहीतरी अस्वस्थ आठवण माझ्या मनाच्या कोपऱ्यात हलली, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. आमच्याकडे सायकली होत्या. दुपारी साधारण 12 वाजले असतील. सूर्य डोक्यावर तळपत होता. रस्त्यावर चिटपाखरूही दिसत नव्हतं. तलावाजवळ पोहोचताच एक विचित्र शांतता जाणवली. पाणी अगदी स्थिर होतं, जणू काही काही वर्षांपासून ते अजिबात हललंही नसावं. हवेत गारवा होता, पण तो थंडगार वाटण्याऐवजी हाडं गोठवणारा होता. आम्ही कठड्यावर बसलो आणि तेव्हाच समीरचा कुजबुजणारा आवाज आला, अरे ते बघ ना, तिकडे बघ. आमचं लक्ष तलावाच्या विरुद्ध बाजूला असलेल्या त्या जुन्या वडाच्या झाडाकडे गेलं. तिथं कोणीतरी उभं होतं. एक वाकलेली आकृती, अंगावर जुना फाटका शेला, केस पांढरे शुभ्र आणि विस्कटलेले, आणि त्याचे डोळे एकदम थंडगार, थेट आमच्याकडेच रोखलेले. क्षणभर सगळं थांबलं.
ते आकृतिमान हळूहळू पुढे सरकू लागलं. त्याची चाल अजिबात माणसासारखी वाटत नव्हती. जणू तो जमिनीला स्पर्शही न करता हवेतच चालत असावा. आता वारा थांबला, पक्ष्यांचा किलबिलाटही बंद झाला आणि हवेत काहीतरी अशुभ दाटून आलं. तो आता स्पष्ट दिसत होता. एक म्हातारा पण निर्जीव, डोळ्यांच्या जागी खोल गेलेले काळे खड्डे, चेहऱ्यावर एक विकृत स्मित. त्याने हळूच हात वर केला, जणू काही आम्हाला हाक देत असावा. आणि तेवढ्यातच एक झिंझिणीत हसणं हवेत घुमलं. समीर ओरडला, अरे हा तर तोच म्हातारा आहे जो गावकऱ्यांचा पाठलाग करतो. ते वाक्य ऐकताच आमची मात्र भीतीने गाळण उडाली. आम्ही थेट पळायला लागलो. मागे वळून पाहिलं तर तो म्हातारा हवेत तरंगतच आमच्या दिशेने वेगाने येत होता. बाजूला थोडी झाडी होती. आम्ही झटक्यातच सर्वजण त्या झाडीत लपून बसलो. तो म्हातारा वेगाने येऊन आमच्या सायकलजवळ उभा राहिला. एक सायकल त्याने उचलली आणि बाजूला फेकून दिली. त्याचं रूप खूपच विद्रूप, अगदी पाहूनही किळस यावी असं. आणि तो एका किळसवाण्या आवाजात म्हणाला, अरे कुठे लपलात तुम्ही? थोड्याच वेळात सगळं काही शांत झालं. तो आम्हाला इकडे तिकडे पाहतो, पण आम्ही मात्र त्याला कुठेही दिसत नाही. त्यामुळे तो लगेच त्या विहिरीत उडी मारतो. आम्ही सर्वजण प्रचंड घाबरलो होतो. मी मित्रांना म्हणालो, अरे मी काय म्हणतो, त्याने पाण्यात उडी मारली आहे. आपण लवकर जाऊन आपल्या सायकली घेऊन येऊ आणि सुसाट गावाकडे निघू. तो वर येईपर्यंत तर आपण पळूनही जाऊ. त्या सर्वांनी होकारार्थी मान हलवली आणि आम्ही सर्वजण त्या विहिरीच्या जवळ गेलो. सायकलीवर बसलो आणि हळूच विहिरीत डोकावून पाहिलं आणि आतमध्ये जे दिसलं ते पाहून तर आमच्या अंगावर सरसरून काटाच आला. कारण त्या पाण्याच्या आतमध्ये फक्त कोरडे हाडं पडलेले होते. आम्ही थरथरतच गावाच्या दिशेने सुसाट निघालो. आमच्या सायकली जणू हवेतच उडत होत्या. पाय आपोआपच वेग घेत होते, पण मन मात्र मागेच अडकलेलं होतं, त्या थंड डोळ्यात आणि त्या वाकड्या हास्यात. गावाच्या चावडीवर पोहोचेपर्यंत आमचं अंग घामाने ओलचिंब झालं होतं. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. आम्ही चौघांनी एकमेकांकडे पाहिलं. कुणीही काहीच बोलत नव्हतं. चावडीवर नेहमीप्रमाणे काही वयोवृद्ध आजोबा बसलेले होते. हातात काठी, तोंडात तंबाखू आणि डोळ्यात आयुष्याचा अनुभव. आम्ही जवळ जाताच ते विचारू लागले, अरे पोरं हो, काय झालं तुम्हासनी?
समीरनं कापऱ्या आवाजात सगळा प्रकार सांगितला. जसं जसं तो बोलत होता तसं तसं आजोबांचे चेहरे गंभीर होत गेले. एक आजोबा हळूच म्हणाले, अरे देवा, तुम्ही त्या तलावाकडे गेलात वाटतं. रोहित म्हणाला, हो, आणि आम्हाला तिथे एक म्हाताराही दिसला. ते ऐकताच चावडीवर एक अस्वस्थ शांतता पसरली. कोणीच काही बोलत नव्हतं. थोड्या वेळानं एक खूपच वयस्कर आजोबा, पांढऱ्या दाढीचे, खोल गेलेल्या डोळ्यांचे, ती हळूच पुढे आली आणि एका दबक्या स्वरात म्हणाली, अरे तो काही माणूस नव्हता, तो त्या काळ्या तलावाचा शाप आहे. आमचं काळीज धडधडायला लागलं. आजोबा पुढे सांगू लागले, अरे खूप वर्षांपूर्वी, जवळजवळ 40-50 वर्षाआधी त्या तलावाजवळ एक म्हातारा राहत होता. त्याचं नाव होतं भैरू. भैरू गावातला नव्हता, पण तो नेमका कुठून आला आणि कधी आला हे कोणालाच माहीत नव्हतं. तो एकटाच राहायचा, कोणाशीच फारसं बोलायचा नाही. पण हळूहळू लोक त्याला टाळू लागले. लोक म्हणायचे की तो अशुभ आहे, त्याची नजर वाईट आहे. आणि काही काही लोक तर म्हणायचे की तो काळी जादू करतो. अशा अफवा सर्वत्र पसरल्या. एका उन्हाळ्यात तलावाचं पाणी खूपच कमी झालं. गावात पाणी टंचाई सुरू झाली. एक दिवस भैरू तलावात उतरला आणि पुन्हा वर आलाच नाही. लोक म्हणाले की तो बुडून मेला असल, पण लोकांना त्याची काही काळजी नव्हती, म्हणून कोणीच त्याचा शोध घेतला नाही आणि त्याचं प्रेतही कधी सापडलंच नाही. आजोबा थांबले. त्यांचे हात थरथरत होते. गावकरी म्हणतात तो तलाव त्याचं प्रेत अजूनही धरूनच बसलाय आणि दुपारी 12 वाजता तो बाहेर येतो. हे ऐकताच माझ्या पाठीवर शहारे आले. त्या रात्री आम्ही घरी गेलो, पण झोप मात्र कोणालाच लागली नाही. माझ्या कानात सतत त्याचं तेच भयानक हसणं घुमत होतं, झिंझिणीत आणि किळसवानं. रात्री साधारण 2च्या सुमारास माझ्या खिडकीबाहेर काहीतरी आवाज आला. जणू काही ओले पाय चिखलामध्ये पडून चपचप असा आवाज होतोय. मी घाबरूनच खिडकीकडे पाहिलं तर बाहेर चंद्रप्रकाशात तेच वाकलेलं आकृतिमान उभं होतं. आता त्याचं तोंड हळूहळू उघडलं गेलं आणि एका भरड्या आवाजात तो कुजबुजला, अरे तू पाहिलंस ना, आता ये. मी मात्र घामाघूम होऊन जागा झालो. क्षणभर मला वाटलं की ते फक्त माझं स्वप्न असावं, पण ते मात्र माझं स्वप्न नव्हतं, कारण माझ्या खिडकीबाहेर ओल्या पायांचे ठसे स्पष्ट दिसत होते. दुसऱ्या दिवशी रोहित, समीर आणि मयूर सगळ्यांचं तेच झालं. सगळ्यांना स्वप्न, आवाज आणि सावल्या सर्व काही दिसू आणि जाणवू लागलं. जणू काही तो म्हातारा आता आमच्या मागेच लागला असावा.
त्याच्याबद्दल गावात कुणीही उघडपणे बोलत नव्हतं, पण प्रत्येकाच्या डोळ्यात भीती होती. त्या घटनेनंतर गावात आमची अवस्था वेगळीच झाली होती. दिवसा आजूबाजूला माणसं असली तरी मात्र आमचं मन शांत नसायचं आणि रात्री रात्र म्हणजे जणू जिवंत भय. प्रत्येक रात्री कोणाच्या ना कोणाच्या घराबाहेर ओल्या पायांचे ठसे, कधी खिडकीवर नखांचे ओरखडे, तर कधी कानाजवळ कुजबूज करणारा आवाज. अरे तलावाकडे ये. आम्ही सर्वजण आता स्पष्टपणे घाबरलो होतो. आम्ही ही घटना घरी सांगितली आणि बघता बघता संपूर्ण गावात वाऱ्यासारखी बातमी पसरली. गावकरी आता 12 वाजता घराबाहेर पडणं टाळायला लागले. कोणी दुपारी बाहेर पडत नव्हतं. दुपारी 12 वाजले की चावडीही ओस पडायची. आई वडील मुलांना घरात बंद करून ठेवायचे. पण आमच्यासाठी मात्र तो फक्त तलावाचा प्रश्न उरला नव्हता, कारण त्या घटना फक्त आमच्यासोबत घडत होत्या. तिसऱ्या रात्री मयूर अचानकच आजारी पडला. ताप नाही, वेदना नाहीत, पण तो सतत एकच वाक्य पुटपुटत होता. पाणी खूप थंड आहे, माझे पाय आपोआपच खाली ओढले जात आहेत. त्याचे डोळे उघडे होते, पण तो इथे नव्हताच. गावातल्या मांत्रिकाला बोलवलं गेलं. एक म्हातारा मांत्रिक आला. अंगावर काळा झगा, हातात रुद्राक्षाची माळ. त्यानं मयूरकडे पाहिलं आणि थेट आमच्याकडे पाहून म्हणाला, तुम्ही त्याला पाहिलं ना? आम्ही मान हलवली. तो गंभीर आवाजात म्हणाला, अरे तो भैरू आहे, पण आता तो फक्त आत्मा नाही, तर तो बंधनात अडकलेला शाप आहे. मी थरथरत्या आवाजात विचारलं, अहो पण त्याला काय हवंय? आम्ही तर त्याला काहीच नाही केलं. मांत्रिकांना डोळे मिटले. त्याचं प्रेत, त्याला अजून मुक्ती मिळालेली नाही. ते ऐकून मात्र आमचं रक्तच गोठलं. तो पुढे म्हणाला, पण आता एक अट आहे, जो त्याला पाहतो त्यालाच त्याच्याकडे परत जावं लागतं. तुम्हाला उद्या 12 वाजण्याआधीच त्याच्याकडे जावं लागेल. त्या मांत्रिकाने आम्हाला सर्व विधी सांगितला आणि मग तो निघून गेला. आम्ही थरथरतच विचार करू लागलो की आता आम्ही जावं की नाही, पण आमच्याकडे मात्र आता दुसरा काहीही पर्याय उरला नव्हता. दुसरा दिवस उजाडला. 12 वाजण्याआधीच आभाळ काळवंडलं होतं. वारा वेडा झालेला. आकाशात एकही पक्षी दिसत नव्हता. जणू काही सर्व पक्षी गाव सोडून गेले असावेत. आम्ही चौघं, म्हणजेच मी, रोहित, समीर आणि अर्धवट शुद्धीतला मयूर, आम्ही चौघं तलावाकडे निघालो. तलावाजवळ पोहोचताच पाणी अचानक जोरजोरात हलायला लागलं.
जणू काही कोणीतरी आतमधून श्वास घेत असावं. आणि तेव्हाच तो दिसला, त्याच वडाच्या झाडाखाली. पण यावेळी तो जास्त स्पष्ट होता. अर्धा देह कुजलेला, हाडं बाहेर आलेली आणि डोळे, त्याचे डोळे आता काळे नव्हते, तर पूर्णपणे रिकामे आणि रक्ताने भरलेले. तो अजिबात काहीही बोलला नाही, फक्त हात पुढे केला. आम्ही सर्वजण थरथरत होतो, मनोमन देवाचा धावाही करत होतो. पण आता मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे जर ही विधी आम्ही केली नाही तर आम्हाला यातून सुटका नाही. आम्ही कसेबसे पाण्यात उतरलो. पाण्यात उतरल्यावर अंगाला सुया टोचल्यासारखं वाटत होतं. तलावाच्या मध्यभागी काहीतरी चमकत होतं. आम्ही नीटनेटकून पाहिलं असता आम्हाला चटकन लक्षात आलं की ती होती मानवी कवटी. मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे आम्ही तो विधी सुरू केला. तेव्हाच भैरू विचित्रपणे किंचाळला. तो फक्त त्याचा आवाज नव्हता, तर आत्म्याची वेदना असावी. कोणीतरी आमचे पाय पाण्यात ओढू लागलं. कोणीतरी रोहितचा पाय घट्ट पकडला आणि त्याला पाण्यात जोरात ओढू लागलं. मी झटक्यातच जाऊन त्याचा हात पकडला आणि मला पाण्यात क्षणभर दिसलं की त्याच्या पायावर कुणाच्या तरी हाताची घट्ट पकड होती. ते हात एकदम विचित्र, अगदी हाडांसारखे. मी त्याचा हात घट्ट पकडला आणि कपारीला घट्ट पकडून ठेवलं. बहुतेक तो हात भैरूचा असावा. तेवढ्यातच बाहेरून आवाज आला,
अरे माझ्यासोबत कोणीतरी हवंय मला, सोड त्याला, नाहीतर तुम्हाला कोणाला बी जिवंत सोडणार नाही मी.
तो असा काहीतरी कुजबुजत होता. क्षणात मला जाणवलं की तो मुक्ती मागत नव्हता, तर तो बदला मागत होता. समीरने जोरात मंत्र उच्चारला. मांत्रिकाने आमच्याकडे एक तावीज दिलं होतं. मी झटक्यातच ते तावीज काढलं आणि लगेच पाण्यात टाकलं. पाणी अचानक शांत झालं. रोहितच्या पायावरची पकड सैल झाली आणि भैरू अचानकच हवेत विरघळला. आणि तलावाच्या पृष्ठभागावर फक्त एकच गोष्ट तरंगत राहिली, ती म्हणजे ती मानवी कवटी, पांढरी शुभ्र आणि थोडी विचित्र. आम्ही थरथरतच बाहेर आलो. मयूर आता शुद्धीवर आला आणि रोहितही वाचला होता. पण त्याच्या पायावर मात्र अजूनही त्या घट्ट पकडीच्या खुणा ह्या स्पष्टपणे दिसत होत्या. त्या ठिकाणी थोडं रक्तही गोठलं होतं. त्यावरून आपण अंदाज लावू शकतो की ती पकड किती घट्ट होती. गावात परतल्यावर सगळं काही शांत झालं. त्यानंतर पुन्हा आम्हाला तसा काही अनुभव आला नाही. आम्ही त्या मांत्रिकाचे आभार मानले. पण आजही गावात काही लोक सांगतात, जर कोणी भर उन्हात दुपारी 12 वाजता त्या तलावाकडे गेलं तर त्याला एक काळसर आकृती दिसते आणि दूरवर असलेल्या त्या वडाच्या झाडाखाली एक म्हाताराही उभा दिसतो.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया परवा एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.